नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये एकाच गोधडीने मोठा चमत्कार करत प्रतिमाला तिचं मागचं सत्य आठवलेलं असतं आणि या गोष्टीचा सर्वांनाच खूप आनंद होतो. म्हणजेच की तिला पूर्णाची म्हणजेच की तिची आई आठवलेली असते. इकडे जेव्हा सदाला घरी आणतात तेव्हा त्याला मार दिलेला असतो, पोलिसांनी त्याला मारलेलं असतं. घरचे ती सगळी त्याची अवस्था पाहता विचारू लागतात की अर्जुन अरे हा सगळा काय प्रकार आहे, यांचा खरंच ॲक्सिडेंट झाला का? पण मात्र अर्जुन सांगतो की ॲक्सिडेंट बिक्सिडेंट काही नाही झाला, पोलिसांनी मारले त्यांना. अर्जुन खरं खरं सांगून टाकतो आणि सर्वांना मोठा धक्काच बसतो. खरंच सदा लोखंडे सायलीचे आई वडील आहेत की नाही हे पाहण्यासाठी सायली मधुभाऊंकडे येते आणि मधुभाऊंच्या जवळ बसत सायली मधुभाऊंना म्हणू लागते की मधुभाऊ, तुमची खूप आठवण येत होती म्हणून मी तुम्हाला भेटायला आले. DNA टेस्टप्रमाणे असं सांगतायत की ते सदा लोखंडे माझे आईवडील आहेत, ते खरंच माझे आईवडील आहेत का? सायलीचं हे बोलणं ऐकता मधुभाऊंना तर सगळं ऐकायला जात असतं आणि हे सगळं बोलणं पाहता त्यांना शॉक बसतो आणि त्यांचे BP वाढू लागतो, त्यांचे हार्टबीट फास्ट होतात आणि हे पाहता सायली खूप घाबरते. सायली लगेच डॉक्टरांना बोलवून घेते, पण मात्र मधुभाऊ सायलीला काहीतरी वेगळंच सांगण्याचा प्रयत्न करत असतात. या गोष्टीमुळे सायलीला ही गोष्ट तर कन्फर्म झालेली असते की मधुभाऊंचे ठोके फास्ट झाले. म्हटल्यानंतर मधुभाऊ मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे मधुभाऊंना मला असं सांगायचं असेल का की ते दोघेही तुझे आईवडील नाही आहेत म्हणून? आणि पण मधुभाऊंना असं देखील सांगायचं असेल का की हे तुझे आईवडील आहेत? इथे सुद्धा सायलीचं कन्फ्युजन होतं आणि सायलीला मधुभाऊंकडनं सुद्धा काहीच कळत नाही की ते तिचे आईवडील आहेत की नाही. पण मात्र सायली पुन्हा मधुभाऊंना विचारणार की खरंच मधुभाऊ तुम्ही मला डोळे मिचकावून तरी सांगा की ते आईवडील आहेत की नाही. सायली विचारते ते माझे आईवडील नाही आहेत का? मधुभाऊ डोळे मिचकवतात आणि ते सायलीला कन्फर्म होतं की ते आईवडील नाही आहेत म्हणून. मग मित्रांनो, पुढे काय होणार आहे आपल्याला कळणारच आहे, त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.